Vasai Virar शहर महानगरपालिकेची प्रभाग रचना घोषित झालेली आहे आणि पुन्हा एकदा वसई विरारकरांना 115 नगरसेवक जे आहेत ते मिळणार आहेत. त्याच्यामध्ये 50% महिला असणार आणि 50% पुरुष असणार. परंतु यंदा 4 वॉर्डचा एक वॉर्ड झालेला आहे, त्यामुळे प्रभाग निहाय इलेक्शन होणार आहे आणि जवळपास 29 प्रभाग असणार आहेत. मागील 5 वर्षापासून रखडलेल्या वसई विरार पालिकेच्या निवडणुकीचा मार्ग आता जवळपास मोकळा झाला आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाने अंतिम तयारी सुरू केली आहे. पालिकेने प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा शासनाला सादर केल्यानंतर मंजुरीसाठी नगर विकास मंत्रालयाकडे गेला आहे. शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी अखेर वसई विरार महानगरपालिकेचा आराखडा जाहीर करण्यात आला आणि या आराखड्यावर जवळपास 4 सप्टेंबर पर्यंत हरकती आणि सूचना नोंदवण्यात येणार आहेत. म्हणजे हे जे आराखडा जाहीर झालेला आहे त्याच्यावर तुम्हाला काय हरकत किंवा सूचना द्यायची असेल तर 4 सप्टेंबर पर्यंत लेखी स्वरूपात महानगरपालिकेकडे द्यायचे आहेत. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने प्रभागांची रचना कशा प्रकारे करण्यात यावी या संदर्भात परिपत्रक काढून जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, नगर परिषद यांना जे आहे की आयुक्तांना केली गेली होती आणि त्या धर्तीवर जे आहे की ही संपूर्ण प्रभाग रचना घोषित केलेली आहे. मुंबईमध्ये जैसे तसे वॉर्ड ठेवण्यात आलेले आहे, त्यामुळे तुमचा वॉर्ड कसा असणार आहे, तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहता तो प्रभाग कसा जोडलेला आहे, त्याचा प्रभाग नंबर काय हे तुम्हाला पाहायचं असेल तर महानगरपालिकेच्या वेबसाईटवर तुम्ही गेलात किंवा महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये संपूर्णपणे हे फलक दर्शवलेले आहेत. आणि 115 नगरसेवक जे आहेत की यावेळेला आहेत आणि तुम्हाला पुन्हा एकदा वसई विरारकरांना निवडणूक करताना 4 बटणं दाबायची आहेत, म्हणजे 4 नगरसेवक एका प्रभागामध्ये असणार आहेत. म्हणजे तुमच्या प्रभागात 4 बटणं दाबून तुम्ही 4 वेगवेगळ्या पक्षाचे तुम्हाला पसंती जो तुमच्या कामाला येणार आहे, जो ज्याला तुम्हाला मत द्यायचं आहे, असे 4 बटणं दाबून तुम्ही तुमचा हक्काचा नगरसेवक पुढच्या 5 वर्षाकरता निवडू शकता. त्यामुळे निवडणुका कधी होणार यावर लोकांचा प्रश्नचिन्ह आहे की होतील का नाही होतील, परंतु जो आत्ताचा अंदाज आहे त्यानुसार जानेवारी ते किंवा फेब्रुवारी महिन्यात निवडणुका होऊ शकतात, कारण दिवाळीनंतर निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होईल, म्हणजे डिसेंबरच्या आसपास आचारसंहिता लागू शकते आणि जानेवारीच्या एंडपर्यंत निवडणुका होऊन तुम्हाला तुमच्या हक्काचा नगरसेवक, हक्काचा महापौर मिळणार आहे. HP Live साठी प्रवीण नलावडे, वसई.